नमस्कार, मी लीना. आज आपण बघतोय एक पटकन होणारी चटपटीत अशी सिमला मिरची पनीरची भाजी. ती तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा कुठल्याही वेळेला, म्हणजे दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला बनवू शकता. पटकन होते, थोडीशी पूर्वतयारी आवश्यक आहे, पण भाजी शिजायला फार वेळ लागत नाही. नक्की बघा कशी करायची ते. पॅनमध्ये आपण तेल घालूया. एक चार ते पाच चमचे तेल घेते मी. तेल थोडंसं तापू दे. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. एक छोटंसं तमालपत्र, दोन हिरवी वेलची, दोन लवंगा, एक आठ दहा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि हे स्टारफूल आहे. या स्टारफुलाच्या पाकळ्या घेतल्यात, फक्त एक दोन तीन पाकळ्या, अख्खं स्टारफूल घेतलेलं नाही आहे. आता हा सगळा खडा मसाला मी तेलात घालते. आणि त्याचबरोबर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, ते घालते. कांदा परतून घेऊया. आता इथे दोन हिरव्या मिरच्या, या तिखट नाही आहेत, साध्या हिरव्या मिरच्या आहेत त्या. त्याच्यानंतर एक तीन चार लसणाच्या पाकळ्या होत्या, त्या बारीक चिरून घेतल्या आणि अर्धा इंच आलं, तेही बारीक चिरलेलं आहे, तेही मी घालते आता. कांदा खूप लालसर करायची गरज नाही, तो थोडासा शिजला म्हणजे थोडा पारदर्शक झाला की आपल्याला पुरेसा आहे. तशी पटकन होणारी भाजी आहे ही, तुम्ही टिफिनसाठी पण करू शकता. आता बघू शकता तुम्ही, थोडासा आपला कांदा शिजलेला आहे, त्याचा कच्चटपणा आहे तो कमी झालाय. आता इथे मी एक मोठा टोमॅटो होता, तोही उभा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते. आणि कांदा आणि टोमॅटो पटकन शिजावेत म्हणून आता मी मीठ घालते. एक दोन मिनिटं झाकून ठेवूया.
झाकण काढूया आता. थोडासा टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे, अजून पूर्ण नाही शिजलाय, अर्धवट शिजलाय. आता या स्टेजला मी कोरडे मसाले घालतेय. हळद, तिखट, थोडीशी आमचूर पावडर, धनेपूड आणि हे सगळं परत आपण एक दोन तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आपला टोमॅटो आणि कांदा छान शिजलाय. आता या स्टेजला मी इथे चार सिमला मिरची घेतल्या होत्या, त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, त्या घालतेय. थोडंसं पाणी घालते. मी इथे थोडीशी साखर घालणार आहे, पण ती ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरी चालेल. मिक्स करून घेऊया आणि परत झाकून सिमला मिरची शिजायला एक चार ते पाच मिनिटं लागतील, ते झाकून ठेवूया आपण. एक पाच मिनिटं झालेली आहेत. मध्ये मी एकदा झाकण काढून हलवलं होतं. तुम्ही बघू शकता आपली सिमला मिरची पण बऱ्यापैकी शिजत आली आहे. सिमला मिरची शिजायला खूप वेळ लागत नाही आणि त्याच्यातनं अशी जर बारीक चिरली असेल तर अजून पटकन होते. आता या स्टेजला मी घालते हे पनीर किसलेलं, शंभर ग्रॅम पनीर घेतलंय मी, ते घालते. तेही किसून घेतलेलं आहे.
पनीर किसूनच घ्यायला पाहिजे असं नाही, तुम्ही पनीरचे क्यूब्स करू शकता किंवा नुसतं हाताने चुरडून टाकलं तरी चालेल, पण किसून केलं घातलं तर ते मिळून येतं, एवढं मात्र खरं. आणि आता मी घालतेय गरम मसाला आणि त्याचबरोबर थोडासा चाट मसाला. इथे मी कसुरी मेथी थोडीशी भाजून घेतली होती, ती घालतेय. आणि थोडी कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. पनीर खूप शिजवायचं नाही, थोडंसं पाणी घालते मी आणि एक परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवून आपण वाफ आणूया की आपली भाजी रेडी आहे. आपली मस्त सिमला मिरची आणि पनीरची भाजी तयार आहे. गरमागरम फुलक्याबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खूप छान लागते. काढून घेऊया आपण. आपली मस्त पनीर सिमला मिरचीची भाजी तयार आहे. चटपटीत भाजी आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप आवडेल तुम्हाला. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसंच कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.